टोमॅटोची निर्यात खुली करा अशी मागणी पिंपळगावच्या शेतकऱ्यांनी खासदार भास्कर भगरे यांना निवेदन देऊन केली आहे. निवेदनात म्हटले आहे की आपल्या नाशिक जिल्ह्यात टोमॅटोचे उत्पादन यावर्षी भरपूर प्रमाणात झालेले आहे. टोमॅटोचा हंगाम चालू झाला आहे, मात्र दर अपेक्षेपेक्षा खूपच कमी आहेत. प्रति वीस किलो कॅरेट मागे एकशे पन्नास ते दोनशे रुपये दर झालेले आहेत. त्यातून उत्पादन खर्च सुद्धा निघणे अवघड झाले आहे. हे दर कमी होण्याच्या मागे निर्यात बंदी असल्यामुळे झालेले आहे. तरी आपण आपल्या स्तरावरून पाकिस्तान, बांगलादेश, नेपाळ व दुबई या देशात टोमॅटोची निर्यात खुली करण्यासंदर्भात केंद्र सरकार व संबंधित विभागाशी आपल्या स्तरावरून प्रयत्न करून ही निर्यात लवकरात लवकर चालू व्हावी ही स्थानिक शेतकऱ्यांची मागणी आहे. सध्या परिस्थितीमध्ये अतिवृष्टी व आपत्तीजन्य परिस्थितीमध्ये शेतकरी वर्गाने सदर पीक उत्पन्न घेतले आहे. जर सदर निर्यात बंदी हटली नाही किंवा टोमॅटो पिकास अपेक्षेस असलेले भाव मिळाले नाही तर सामान्य शेतकरी वर्गावर आर्थिक आपत्ती निर्माण होईल. यामुळे इतर बाजारावर देखील त्याचा अप्रत्यक्ष परिणाम होईल व शेतकरी वर्गाची परिस्थिती कर्जबाजारी होईल. त्यामुळे याविषयी सरकारकडे पाठपुरावा करावा अशी मागणी खासदार भगरे यांच्याकडे टोमॅटो उत्पादक शेतकरी शामभाऊ मोरे, अशोकराव भवर, तुकाराम भवर, सचिन हिरे, गोरख देवकर, दत्तात्रय देवकर, संग्राम परदेशी, भिकन परदेशी यांनी केली आहे.
मंडळी, मी Baswant N H three डिजिटलचा प्रतिनिधी तन्वीर शेख. आज अ, भास्कर भगरे सर यांना निवेदन देण्यात आले. सर्व शेतकरी व आपले शामभाऊ मोरे यांनी कशा संदर्भात त्यांना निवेदन दिलं या त्यांना विचारू.
नमस्कार. आम्ही सर्व ना पिंपळगाव व परिसरातील खेड्यापाड्यातील शेतकऱ्यांनी माननीय खासदार भस भास्कररावजी भगरे सर यांना अ, टोमॅटोचे निर्यात खुली करण्यासंदर्भात अ, पत्रकाद्वारे निवेदन दिलेले आहे. सध्या परिस्थितीत अ, अतिशय पत प्रतिकूल परिस्थितीत अ, शेतकऱ्यांनी टोमॅटोचे उत्पादन घेतलेले आहे, परंतु सध्या परिस्थितीत टोमॅटोचे दर हे प्रचंड प्रमाणात कोसळलेले आहे. केंद्र सरकारच्या निर्यात बंदीच्या धोरणामुळे अ, टोमॅटोचे दर कोसळलेले आहेत. त्यामुळे आम्ही परिसर पिंपळगाव व परिसरातील शेतकऱ्यांनी खास भगरे सर यांना अ, निर्यात बंदी अ, उठावी व ने बाहेर देशात पाकिस्तान, बांगलादेश, दुबई, आखाती देशात टोमॅटोची निर्यात व्हावी या संदर्भात आम्ही अ, सर्व शेतकऱ्यांनी मिळून अ, माननीय खासदार भागरे भास्करराव भगरे सर यांना निवेदन अ, दिलेले आहे.
तर केंद्र सरकारकडून तुम्हाला काय अपेक्षा आहे?
केंद्र सरकारकडून अ, आम्हाला अ, टोमॅटोची निर्यात लवकरात लवकर खुली होऊन आणि त्याचे दर खुली झाल्यास दर सुधारतील आणि यावर्षी अत्यंत पावसाच्या एकदम प्रतिकूल परिस्थितीत खूप खर्चिक अ, खर्च करून शेतकऱ्यांनी पीक पिकवलेले आहे. त्याच्यामुळे अ, निर्यात लवकरात लवकर पाकिस्तान, बांगलादेश, दुबई व इतर देशात खुली करून आणि त्या केल्यानं तर टोमॅटो टोमॅटोचे दर को- सुधारतील अशी आम्हाला अपेक्षा आहे.
तर अ, अशाच ताज्या ताज्या बातम्यांसाठी Baswant N H three digital या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.